नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, R T E दोन हजार चोवीस पंचवीससाठी अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे मी या व्हिडिओमध्ये दिलेलो आहे. मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओचा नक्कीच फायदा होणार आहे. तुमच्या मनामध्ये जे जे प्रश्न आहेत मित्रांनो, त्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहेत. कारण आपल्या भरपूर ऑडियन्सला काही प्रश्न पडलेले होते, त्यांनी कमेंटद्वारे विचारणा केली आणि त्याच कमेंटला मी उत्तर दिलेलो आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत एक महिन्यामध्ये जेवढे व्हिडिओ आर टी ईचे अपलोड केलेलो आहेत मित्रांनो, त्या व्हिडिओवरती आलेल्या कमेंट, त्या सर्वच कमेंट मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे आणि त्याच्या उत्तरासकट तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आणि हे कमेंट मित्रांनो तुम्हाला प्रॅक्टिकली पाहायचे असतील, त्याचे उत्तर बी तुम्हाला पाहायचे असतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देणार आहे. त्या लिंकवरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही त्या कमेंट वाचू शकता मित्रांनो, त्याचे उत्तरसुद्धा तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये वाचू शकताय. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. कमेंटला उत्तर देणारा व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे मित्रांनो, कमेंटमध्ये उत्तर दिल्याच्या नंतर मित्रांनो स्पेसिफिक ज्यांनी कमेंट केले त्यांनाच समजतं, पण जेवढ्या पण कमेंट मित्रांनो आतापर्यंत आलेल्या आहेत त्या सगळ्या कमेंटला त्यांच्या प्रश्नांचे उत्तर काय आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलो सांगितलं आहे मित्रांनो. आणि प्लस आपल्या वेबसाईटवरती सुद्धा हे मेन्शन केलेलं आहे मित्रांनो, तर तुम्ही ते पाहू शकताय त्या कमेंट काय काय आहेत आणि महत्त्वाच्या अशा कमेंट आहेत मित्रांनो. R T E admission दोन हजार चोवीस पंचवीससाठी महत्त्वाच्या अशा कमेंट आहेत, त्या कमेंट तुम्ही पाहू शकताय. तुम्हालाही समजून जाईल मित्रांनो. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर ते प्रश्नांची उत्तरे तुम्हाला ऑटोमॅटिकली इथे मिळून जातील मित्रांनो. चला तर मग पाहूया. तर मित्रांनो, सर्वात पहिली कमेंट तुम्ही इथे पाहू शकता. मी थोडंसं वरती येतो मित्रांनो. तुम्ही इथे पाहू शकताय मनीषा घुगे यांनी कमेंट केली आहे, सर माझी मुलगी जुलै एकवीसची आहे, तिचे आर टी ईमधून ॲडमिशन होईल का? तर याचं उत्तर तुम्ही पाहू शकता, मी उत्तर दिलेलं आहे, हो तुम्ही फॉर्म भरू शकता. यांनी विचारलेलं आहे आर टी ईमधून ॲडमिशन होईल का, तर फॉर्म भरू शकता, पण ॲडमिशन होण्यासाठी लॉटरी पद्धत आहे. त्या लॉटरीमध्ये जर तुमचा नंबर लागला तर ॲडमिशन होतं. या सर्व कमेंट मित्रांनो, या व्हिडिओमधील जे कमेंट तुम्ही पाहत आहे हे तुम्हाला जर प्रॅक्टिकली पाहायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही या कमेंट पाहून घेऊ शकता. तर आता तुम्ही इथे पाहू शकताय शोभा चतुर मॅडमनी विचारलेलं आहे, सर ज्युनियर नर्सरीचे ॲडमिशन कधी होणार? तर उत्तर तुम्ही इथे पाहू शकताय, मार्च किंवा एप्रिलमध्ये ॲडमिशन चालू होतील. परत त्यांचाच प्रश्न आहे मित्रांनो, सर दोन हजार चोवीसचे फॉर्म कधी येणार आहेत? मार्च किंवा एप्रिलमध्ये ॲडमिशन चालू होईल. त्यानंतर दुसरी कमेंट तुम्ही इथे पाहू शकताय, माझा मुलगा के जी टूमध्ये आहे, आता तो फर्स्टमध्ये जाणार, पण त्याची त्याचे वय पाच इयर आहे, त्याचे आर टी ईमध्ये ॲडमिशन होऊ शकते का, प्लीज सांगा, असं त्यांची कमेंट आहे. तर उत्तर तुम्ही इथे पाहू शकताय, आर टी ई एज क्रायटेरियानुसार ज्या मुलाचं वय पाच वर्ष आहे ते सिनियर के जीसाठी फॉर्म भरू शकतात. आता इथं वर्षा कराड यांनी विचारलेलं आहे, सर ज्युनियरला ॲडमिशन घेतलं तर ते नर्सरी टू टेन स्टँडर्डपर्यंत कंटिन्यू होतं का, असं त्यांचा प्रश्न आहे. तर आन्सर उत्तर तुम्ही इथे पाहू शकताय, शाळेवरती डिपेंड असतं. जर ती शाळा नर्सरी ते दहावी असेल तर कंटिन्यू राहतं, जर आठवीपर्यंत असेल तर ते दहावीपर्यंत राहत नाही. म्हणजेच मित्रांनो, जेव्हा तुम्ही ॲडमिशन घेत असता, नंबर लागल्याच्या नंतर किंवा पोर्टलवरती जाऊन त्या शाळेविषयी माहिती घेऊ शकता की ही शाळा आर टी ई अंतर्गत नर्सरी ते आठवीपर्यंत आहे का दहावीपर्यंत आहे का बारावीपर्यंत आहे, ते तुम्ही त्या पोर्टलवरती जाऊन चेक करू शकता. त्यामुळे या हे शाळेवरती डिपेंड असतं, दहावीपर्यंत कंटिन्यू राहील का आठवीपर्यंत कंटिन्यू राहील. तर आता नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकता, युजर के टी असं हँडल आहे त्यांच्या चॅनलचं. तर त्यांनी विचारलेलं आहे, तेरा फेब दोन हजार चोवीसला तीन इयर पूर्ण होणार तर ॲडमिशन मिळेल का, असं त्यांचा प्रश्न आहे. तर आन्सरमध्ये तुम्ही पाहू शकताय, हो नक्कीच त्यांना प्रवेश मिळेल असं नाही, फॉर्म भरू शकताय, पण आर टी ई अंतर्गत लॉटरी लागल्याच्या नंतर नक्कीच तुम्हाला प्रवेश मिळेल. तर आता दुसरी कमेंट पाहू शकताय, युजर एस व्ही यांनी विचारलेलं आहे, माझी मुलगी एकतीस बारा दोन हजार एकोणीस या वर्षातील जन्मतारीख आहे, तर तिचा आर टी ई सिनियर के जीला ॲडमिशन होईल का दोन हजार चोवीस पंचवीस आणि आता ती ज्युनियरला आहे. तर यांच्या प्रश्नाला उत्तर तुम्ही पाहू शकताय, सिनियर के जीसाठी कमीत कमी पाच वर्ष वय आणि जास्तीत जास्त सहा वर्ष पाच महिने असणं गरजेचं आहे, तेव्हा तुम्ही फॉर्म भरू शकता. नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकताय, रील्स की दुनिया यांनी विचारलेलं आहे, ज्युनियर के जी किंवा सिनियर के जीला ॲडमिशन केले तर कितवीपर्यंत ॲडमिशन फीस लागणार नाही? यांचा प्रश्न महत्त्वाचा आहे, तर तुम्ही इथे उत्तर पाहू शकता. जोपर्यंत तुमचा पाल्य शिकत आहे, फॉर एक्झाम्पल, आणि ती शाळा आठवीपर्यंत असेल तर आठवीपर्यंत भरायची गरज नाही, किंवा दहावीपर्यंत असेल तर दहावीपर्यंत भरायची गरज नाही. म्हणजेच मागच्या कमेंटला आपण उत्तर दिलं होतं की डिपेंड ऑन शाळा, त्या शाळेवरती डिपेंड आहे की ती शाळा दहावीपर्यंत आहे की आठवीपर्यंत आहे, तोपर्यंत तुम्हाला फीस भरण्याची गरज नाही. तर आता दुसरी कमेंट घेऊया. सोनल सोलसे यांनी विचारलेलं आहे, मला मुलगा आणि मुलगी आहे, मुलीचं वय सहा पूर्ण आहे आणि मुलाचं चार वर्षाचा आहे, मग दोघांचे आर टी ईमध्ये सोबत फॉर्म भरू शकते का? तर यांच्या प्रश्नाला उत्तर तुम्ही पाहू शकताय, हो नक्कीच तुम्ही फॉर्म भरू शकताय. घरात दोन पाल्य असू द्या, तीन पाल्य असू द्या, तिघांचेही तुम्ही फॉर्म भरू शकताय, काहीच प्रॉब्लेम नाहीये. तर आता नेक्स्ट कमेंट आपण पाहूयात. जयश्री वासू हे विचारत आहे, डॉक्युमेंट काय पाहिजे फॉर्म भरायला? तर यांच्या कमेंटला उत्तर तुम्ही पाहू शकता. या विषयावर पूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. येणाऱ्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी डॉक्युमेंट आर टी ई ॲडमिशनसाठी कोणकोणते महत्त्वाचे डॉक्युमेंट लागणार आहेत याच्यावरती सुद्धा व्हिडिओ घेऊन येणार आहे, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. आता नेक्स्ट कमेंट घेऊया. प्रशांत मुंडे हे विचारत आहेत, दोन जुळे मुले आहे तर दोघांचा नंबर सोबत लागेल का? दोघांचं तीन वर्ष पूर्ण झालं आहे. तर यांना उत्तर तुम्ही पाहू शकता, दोघांचा नंबर लागेल का असं सांगता येत नाही, लॉटरी पद्धत असल्यामुळे दोघांचा नंबर लागेल का हे सांगता येत नाही, पण तुम्ही दोघांचेही फॉर्म भरू शकता. दोघांचाही नंबर लागू शकतो, कदाचित एकाचा लागू शकतो, कदाचित एकाचा लागू शकत नाही, हे लॉटरी पद्धत आहे त्यामुळे. तर आता नेक्स्ट कमेंट घेऊया. सुरुंजीपाडा बॉईज हे विचारत आहे, जे कास्टवाले असतील त्यांना नाही लागत दाखला, पण सेपर साईड काढलेला बरं, कारण स्कूलवाले कधी काय मागतील सांगता येत नाही. यांचा प्रश्न आहे की उत्पन्नाचा दाखला, ज्यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही, पण सेपरसाठी काढलेलं बरं असं ते म्हणतायत. तर यांच्या कमेंटला उत्तर तुम्ही पाहू शकताय, ज्यांचं कास्ट सर्टिफिकेट आहे त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची आवश्यकता नाहीये. तर आता नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकताय, परवीन शेख हे विचारत आहेत, सर मी स्कूलमध्ये इन्क्वायरी केली तर तिथे असं बोलतात की फीसच्या पंचवीस टक्के पैसे भरावे लागतात अँड अदर ॲक्टिव्हिटीजचे पण वेगळे पैसे भरावे लागतात, हे खरं आहे काय? तर उत्तर तुम्ही इथे पाहू शकताय, पैसे भरावे लागत नाही. आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करणार आहे R T E G आरचा, त्यामध्ये संपूर्ण माहिती आहे, त्यामुळे आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. दुसरी कमेंटसुद्धा त्यांचीच आहे, ते विचारत आहेत उत्पन्नाचा दाखला कोणत्या इयरचा लागेल दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर टी ई ॲडमिशनसाठी? हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे, यावरती भरपूर कमेंट आलेले आहेत. तर तुम्ही आन्सर पाहू शकताय. आर टी ई पंचवीस टक्के अंतर्गत प्रवेशाकरिता विद्यार्थ्यांच्या पालकांचा आर्थिक वर्ष दोन हजार एकवीस बावीस किंवा दोन हजार बावीस तेवीस या वर्षाचा एक लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेला तहसीलदारांचा दाखला इथे लागणार आहे, किंवा उत्पन्नाच्या दाखल्याकरिता पगाराचा सॅलरी स्लिप किंवा कंपनीचा किंवा मालकाचा दाखला सुद्धा इथे ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर आता नेक्स्ट कमेंट तुम्ही इथे पाहू शकता. भाग्यश्री धरम पसलदार असं आहे मित्रांनो, ते विचारत आहेत थर्ड स्टँडर्डला असेल तर आर टी ईचा फॉर्म भरता येतो का सर? तर थर्ड स्टँडर्डमध्ये असेल तर आर टी ईचा फॉर्म भरता येत नाहीये. तर आता नेक्स्ट कमेंट घेऊया. परवीन शेख विचारत आहे, फॉर्म भरला आणि तरी पण जर का त्यांनी पंचवीस टक्के फीसची मागणी केली तर कुठे कंप्लेंट करता येईल? तर यांचं आन्सर तुम्ही पाहू शकताय. आर टी ई पोर्टलवरती एक ऑप्शन, तर याचे आन्सर तुम्ही पाहू शकताय. आर टी ई पोर्टलवरती एक ऑप्शन असतं, त्याद्वारे तुम्ही कंप्लीट करू शकता. त्यावरती सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी अपलोड करणार आहे, तुम्हाला पाहायला भेटणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलशी कनेक्ट राहा. तर आता नेक्स्ट कमेंट आपण पाहूयात. स्वाती बहेकर हे विचारत आहेत, इन्कम सर्टिफिकेट कधीच काढावे लागेल दोन हजार चोवीस पंचवीसच्या ॲडमिशनसाठी? हा सुद्धा सेमच प्रश्न आहे, तर त्यांचा आन्सर दिलेला आहे आत्ताच मी. तर तर इथे नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकता. ईशा चौगुले हे विचारत आहेत, सर माझ्या मुलीचं आर टी ई ॲडमिशन झालेलं आहे, फोर्थला आहे, पण आम्हाला कामानिमित्त कोल्हापूरमध्ये जायचं आहे, तर तिचे आर टी ईमध्ये तिकडे ट्रान्सफर होऊ शकते का? तर याचं उत्तर तुम्ही पाहू शकताय, तसं होत नाही. ज्या शाळेमध्ये ॲडमिशन झालेलं आहे त्याच शाळेमध्ये कंटिन्यू करावं लागतं. तर आता नेक्स्ट कमेंट तुम्ही इथे पाहू शकताय. आझम शिर्के विचारत आहेत, थर्ड स्टैंडर्ड के लिए एडमिशन कर सकते हैं क्या? आंसर तुम देख सकते हो, थर्ड स्टैंडर्ड के लिए एडमिशन नहीं कर सकते, क्योंकि जो नर्सरी से फर्स्ट स्टैंडर्ड तक ही एडमिशन इसका होता है. आता नेक्स्ट कमेंट आपण पाहूयात. युजर सी एन हे विचारत आहेत, डॉक्युमेंट काय लागतात ॲडमिशनसाठी? तर य- यांचं उत्तर तुम्ही पाहू शकता. या विषयावर पूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. आता नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकताय. तुषार कदम हे विचारत आहेत, सर माझी मुलगी एक जून दोन हजार सतराची आहे, तर तिचा यावर्षी फॉर्म भरू शकतो का? यांचं उत्तर तुम्ही पाहू शकता. ॲडमिशनसाठी एज काय असलं पाहिजे याच्यावर सुद्धा एक डीपमध्ये व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. येणारा व्हिडिओ तोच असणार आहे. तर आता नेक्स्ट कमेंट घेऊयात. नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकताय. समृद्धी मोकळ हे विचारत आहेत, दोन हजार चोवीस पंचवीसचं ॲडमिशन आता स्टार्ट झाले आहेत, जर के जी आर टीचे फॉर्म मार्चमध्ये निघतील, तर ह्या सिच्युएशनमध्ये कसं करता येईल? आता स्कूलमध्ये ॲडमिशन घेतल्यावर जर सेम स्कूलमध्ये आर टी ईचा नंबर लागला तर फीस रिफंडेबल असती का? हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. पण याचं उत्तर तुम्ही पाहू शकता. माझ्या माहितीनुसार फीस रिटर्नेबल नसती, तरी एक वेळेस तुम्ही स्कूलमध्ये चौकशी करू शकता. आता नेक्स्ट कमेंट तुम्ही इथे पाहू शकताय. पल्लवी शेळके हे विचारत आहेत, माझ्या मुलीची बर्थ डेट तीस आठ दोन हजार अठरा आहे, तर यावर्षी फर्स्ट स्टँडर्डला ॲडमिशन होईल का? याचं उत्तर तुम्ही पाहू शकताय. येणारा व्हिडिओ हा याच्यावरच असणार आहे. एज क्रायटेरिया काय असला पाहिजे हे येणाऱ्या व्हिडिओमध्ये डीपमध्ये सांगणार आहे, त्यामुळे आपल्या चॅनलशी तुम्ही कनेक्ट राहा. तर दुसरी कमेंट पाहू शकताय. श्रद्धाज किचन हे विचारत आहेत, सर, आम्ही मुंबईला जातोय तर तिथे होईल का माझ्या मुलाचं आर टी ईला, की प्रॉपर तिथेच राहणारा चालतो? यांचा सुद्धा प्रश्न महत्त्वाचा आहे. तर ते विचारत आहेत की गावावरून त्यांनी मुंबईला जाणार आहे, तिथं ॲडमिशन होतं का असं ते विचारत आहेत. याचं उत्तर तुम्ही पाहू शकता. महाराष्ट्रातून कुठेही तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. फक्त तुम्ही ज्या शाळेसाठी फॉर्म भरला आहे तिथलं तुम्हाला ॲड्रेस प्रूफ द्यावं लागणार आहे. ॲड्रेस प्रूफ नसेल तर भाडे करारनामा हा लागतो. तर आता नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकताय. शारदा चव्हाण हे विचारत आहेत, सर, माझा मुलगा सोळा जानेवारीला चार इयरचा होईल तर आर टी ई ॲडमिशन होऊ शकेल का? येणारा व्हिडिओ याच्यावरच असणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलशी कनेक्ट राहा. आता नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकताय. प्रसाद लेंगरे विचारत आहेत, Could you please provide information on whether the Hindu Dhangar N T C category is eligible for R T E admission in Maharashtra? Additionally, I would like to know the specific document that are required for the application process for Hindu Dhangar N T C category. यांचा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नावरती मी स्पेसिफिक एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्यामध्ये क्लिअरली उत्तर सांगितलेलं आहे. त्यांनी त्यांनी पाहिला सुद्धा आहे आणि त्यांनी thanks सुद्धा बोललेले आहे. तर आता नेक्स्ट कमेंट आपण घेऊयात. कॅटल फार्मिंग हे विचारत आहे, दोन हजार चोवीस पंचवीसचे ॲडमिशन कधी सुरू होणार आहेत? तर उत्तर तुम्ही पाहू शकताय, मार्च किंवा एप्रिलमध्ये ॲडमिशन चालू होतील. आता नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकताय. विश्वास दळवी हे विचारत आहेत, दुसरीसाठी आर टी ईमध्ये ॲडमिशन होऊ शकते का? तर होत नाही, दुसरीसाठी ॲडमिशन हे होत नाही. आता तुम्ही नेक्स्ट कमेंट पाहू शकताय. परवीन शेख हे विचारत आहेत, फर्स्ट स्टँडर्डसाठी ॲडमिशन झाले तर प्रत्येक इयरला न्यू ॲडमिशन करावे लागते का? एक वेळेस झालेलं ॲडमिशन कोणत्या स्टँडर्डपर्यंत राहते? Please reply. हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्ही एकदा ॲडमिशन जर झालं तुमच्या मुलाचं तर ते कितवीपर्यंत असतं ते शाळेवरती डिपेंड असतं. जर ती शाळा आठवीपर्यंत असेल तर ते आठवीपर्यंत तुम्हाला कंटिन्यू राहतं, जर दहावीपर्यंत असेल तर ते दहावीपर्यंत कंटिन्यू राहतं. आता नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकताय. शीतल कोळी विचारत आहेत, नर्सरीसाठी नाही घेऊ शकत का ॲडमिशन? उत्तर तुम्ही पाहू शकताय, ॲडमिशन तुम्ही फॉर्म भरू शकता, नर्सरीसाठी फॉर्म भरू शकता. आता नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकताय. सागर पालकर हे विचारत आहेत, माझ्या मुलाची बर्थ डेट वीस नऊ दोन हजार अठरा आहे. तर दोन हजार चोवीस पंचवीसला फर्स्ट ॲडमिशन मिळेल का आर टी ईने? तर उत्तर तुम्ही इथे पाहू शकता आहे. एज क्रायटेरियावरती मी एक डीपमध्ये व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून जाईल की तुमच्या पाल्याचं वय किती असल्याच्या नंतर कितवीला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. नर्सरीसाठी किती वय असलं पाहिजे, ज्युनियर के जीसाठी किती असलं पाहिजे, सिनियर के जीसाठी किती असलं पाहिजे, फर्स्ट स्टँडर्डसाठी किती असलं पाहिजे, याच्यावरती डीपमध्ये व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आताच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आर टी एवरती भरपूर असे व्हिडिओ येणार आहेत. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.